नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. शेतकरी मित्रांनो, आपण मागेल त्याला सोलार या योजनेवर एक व्हिडिओ बनवला होता आणि सांगितलं होतं की पेमेंट तुम्हाला करायचं की नाही आणि कोणत्या शेतकऱ्याने पेमेंट करावे आणि आपले निकष नेमके मागेल त्याला सोलार योजनेचे काय आहेत हे त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. आणि त्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मला सांगण्यात आलं की वेंडर नेमका आता सिलेक्ट करायचं का, आम्ही पेमेंट केलेलं आहे, आमचे जे निकष आहेत त्याच्यामध्ये नेमकं पुढं काय करायचं आणि आता वेंडर सिलेक्शन करावं की नाही करावं हेच माझ्या कमेंट बॉक्समध्ये आलेलं होतं. त्याच्यावरच उत्तर मी आज घेऊन आलेलो आहे. आणि काही शेतकऱ्यांचे हे फॉर्म हे reject झालेले आहेत, ते नेमकं reject का झाले असावे हेच आपण या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करूयात. तर पुढे जाण्या अगोदर अशाच विविध माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, मी एक व्हिडिओ बनवला सोलार योजनेचा पेमेंट करावं का नाही करावं आणि त्याच्यावर लोकांच्या प्रतिक्रिया आल्या की बरोबर आहे, पेमेंट हे आम्ही नाही करायला पाहिजे किंवा आम्ही करायला पाहिजे, कारण जे निकषात बसत होतं आपण ते निकष सांगितले होते आणि ते निकष हे सांगितले असताना त्या शेतकऱ्यांना लक्षात घेऊनच पेमेंट केलेले होते. आणि आता काही जणांचे पेमेंट हे सक्सेसफुल झाले असून फॉर्म त्यांचे चेक झाले आणि फॉर्म चेक झाल्यानंतर त्यांचे वेंडरचं ऑप्शन त्यांना लगेचच आलेलं आहे. तर त्यांनी आता वेंडर सिलेक्शन करायचं आहे का, हेच सुरुवातीचा पहिला महत्त्वाचा प्रश्न हाच आहे. तर त्याच्यावर मी असं सांगतो की त्यांनी वेंडर सिलेक्शन करायला थोडं थांबायला पाहिजे, कारण आता एका महिन्यामध्ये तुम्हाला वेंडर सिलेक्शन हे चांगले भेटतील, वेंडर चांगले भेटायला पाहिजेत. अगर वेंडर जर तुम्हाला चांगले भेटले नाही तर तुमचा सोलारचा काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे वेंडर चांगले भेटण्यासाठी तुम्ही अजून एक महिना वेट करा, वाट बघा आणि मग तुम्ही वेंडर सिलेक्ट करा. कारण अजून कुठल्याही कंपनीला कॉन्ट्रॅक्ट हे दिलेले नाही आहेत. तिथून ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्ट देतील त्यावेळेस त्यांच्याकडे वेंडर तयार होतील, मग त्याच वेळेस आपण त्याचं वेंडर सिलेक्शन करायचं आहे. कारण तुम्हाला फायदा, संयम ठेवला तर फायदा नक्कीच होतो हेच तुम्हाला माहित आहे. त्याच्यामुळे तुम्ही संयम ठेवून काम करा आणि एका महिन्यात तुम्ही वेंडर सिलेक्ट करून आपलं सोलार व्यवस्थित त्यांच्याकडून बसवून घ्या. त्यानंतर दुसरे शेतकरी आहेत ते म्हणजे की आमचा फॉर्म हा reject का झाला असावा आणि reject झाला आहे तर आता आम्ही पुढं काय करायचं, हा मुळात सगळ्या शेतकऱ्यांना किंवा जे reject झालेले शेतकरी आहेत त्यांना महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे. तर reject का झाला असावा, तर तुमची काहीतरी त्याच्यामध्ये चूक झाली असावी, तुम्ही गट नंबर वेगळा टाकलेला असेल, तुमचा कुसुम सोलार योजनेमध्ये जे फॉर्म भरला होता तो तुमचा भरलेला असेल, त्याच्यामुळे तुम्हाला तिथून योजनेचा लाभ मिळालेला असेल, किंवा तुमची वेगळी दुसरी काही चूक झालेली असेल, सातबारा दुसरा लागलेला असेल किंवा तुमचा माहिती ही चुकीची भरलेली असेल, त्याच्यामुळे तुमचा फॉर्म reject झाला असावा आणि तुम्ही निकषात जर बसत नसाल तर त्याच्यामुळे सुद्धा तुमचा फॉर्म reject होऊ शकतो आणि तो झाला सुद्धा असेल. त्याच्यामुळे तुम्ही निकषात बसत आहात का हे पडताळूनच आता फॉर्म भरा. जर तुम्ही निकषात बसत नसाल किंवा निकष हे जर वेगळे असतील आणि तुमचं तो थोडंफार काहीतरी वेगळं असेल तर तुम्ही ते फॉर्म भरण्यात काही अर्थ होणार नाही, तुम्हाला सोलार मिळणार नाही. त्याच्यामुळे निकष समजावून घ्या आणि निकषावर आपण व्हिडिओ बनवला आहे, ते तुम्ही मागेल त्याला सोलार योजना या आपल्या व्हिडिओच्या थंबनेल आहे तिथे जाऊन तो व्हिडिओ पहा आणि मगच तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करा. तर त्यानंतर शेतकऱ्यांचा असा एक प्रश्न आहे की तो म्हणजे वेंडर पैसे भरल्यानंतर किती दिवसाला आपल्याला वेंडरचं ऑप्शन येते? तर त्याचं एक ठराविक कालावधी असा काही नसतो, दहा पंधरा दिवसात सुद्धा येऊ शकतो, महिना लागू शकतो, दोन महिना लागू शकतो. त्याच्यात असं काही सुद्धा नाही की तुम्हाला इतक्या दिवसानंतर फिक्स दिवस तिथं सांगता, फिक्स तारीख असं काही तिथे सांगता येत नसतं. त्याच्यामुळे वेळ हा लागू शकतो. काही शेतकरी असं म्हणतात की आता आमचे पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले, तीस दिवस झाले तरी सुद्धा आम्हाला वेंडरचं ऑप्शन आलेला नाही आहे. तर तुम्ही संयम ठेवा, तुम्हाला नक्कीच वेंडरचं ऑप्शन किंवा तुमचा फॉर्म reject हो घेतला जाईल. त्याच्यामुळे ह्या बाबी तुम्ही समजावून घेणं गरज आहे. तुमचे बरेचसे प्रश्न, शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न मला येत होते किंवा मी वेगवेगळ्या कमेंट बॉक्समध्ये बघत होतो, तेच कमेंट बॉक्सचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यात आधी तुम्ही जर निकषामध्ये बसत आला असाल तरच तुम्ही पुन्हा फॉर्म भरा. जर तुम्ही पुन्हा फॉर्म भरताना ह्या बाबी लक्षात घेतल्या नाहीत तर तुम्हाला परत हेच करावं लागणार आहे आणि परत तुमचे पेमेंट अडकून बसणार आहे. आता काही शेतकऱ्यांचे फॉर्म हे reject झाले आहेत, परंतु पेमेंट हे अजून त्यांना रिसीव्ह झालेलं नाही आहे. पेमेंट जे त्यांनी भरलेलं होतं त्यांचं पेमेंट अजून सुद्धा त्यांच्याकडे मिळालेलं नाही आहे. तर त्यांचं पेमेंट हे लवकरात लवकर त्यांना मिळू शकतं किंवा मिळणारच असतं. ते पेमेंट कुठेही जात नाही. तुम्ही जेवढे पैसे भरले तेवढे पैसे तुम्हाला रिसीव्ह होत असतात किंवा ते वापस येत असतात. त्याच्यामुळे कुणीही विचलित होत जायचं नाही की माझे बावीस हजार जाणार का, तर बावीस हजार किंवा तेवीस हजार तुमचे कुठेही जाणार नाही, तुम्हाला ते परत मिळणार आहेत. तर माझी माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.